मी आता सांगितलं की जेवढे आपले जुने कार्यकर्ते होते, जे भाऊसोबत गेलेले होते, ते भाऊशी बोलून परत भारतीय जनता पार्टीमध्ये आज त्यांचा प्रवेश झालेला आहे. ते परत या निवडणुकीसाठी पूर्ण ताकदीने उतरतील आणि पूर्ण आधीसारखं ज्या पद्धतीने आपण लीड या मतदारसंघात आणलेला आहे, तशाच पद्धतीने आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्यासाठी आज त्यांनी सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे.
की बार 400 पार असा हा जो आकडा मोदीचा आहे, ते आकडा आम्ही पूर्ण होऊ देणार नाही, असं रोहिणी खडसे हे म्हणताय, तर काय बोलणार आहे?
मला असं वाटतं त्यांनी 4 जूनची वाट बघावी.
दुसरी गोष्ट अशी आहे की आपले ससूर हे आपले प्रचारासाठी आता सक्रिय झालेले आहे, याबद्दल काय बोलणार?
बघा, मी आधी सांगितलेलं आहे की आदरणीय मोदी साहेबांवर विश्वास ठेवून आज त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे आणि असे अनेक मोठे नेते परत भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहे. त्याच्यामुळे आज नाथाभाऊ जर ह्या लोकसभेच्या सीटसाठी जर प्रयत्न करते तर चांगली गोष्ट आहे, कारण की आज आपल्याला एक एक मत महत्वाचं आहे. एक एक आपण सगळ्या जेवढंही सामाजिक म्हणा किंवा सोशल इंजिनिअरिंग म्हणा किंवा आपण सगळ्या घटकापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतोय, कारण की आपण 10 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये अनेक विकासाचे कामं केलेले आहे आणि आज जर नाथाभाऊ आणि त्यांचे कार्यकर्ते परत भारतीय जनता पार्टीमध्ये येत असेल तर ती आनंदाचीच गोष्ट आहे.
दुसरा, आज बावनकुळे हे आपल्या मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये येत आहेत, काय उद्देश आहे त्यांचा?
नाही, आज आमचा पक्षीय आढावा आहे, कारण की ते प्रदेशाध्यक्ष आहे आणि ते सगळ्या लोकसभेमध्ये जाऊन एक वेळा आढावा सगळ्या बैठक म्हणजे सगळ्या निवडणुकीच्या संदर्भात घेत आहे, तर त्या अनुषंगाने आज बैठक प्रमुख पदाधिकाऱ्यांची ठेवलेली आहे.
हे
ताई, उद्या शरद पवार येणार आहेत आणि त्यापूर्वीच खरं तर पक्षाचे अनेक पदाधिकारी जे आहेत ते भाजपमध्ये प्रवेश केला, मोठा धक्का मानला जातो.
मी तर बोलले ना, 4 जूनची वाट बघा. बघा, शेवटी भारतीय जनता पार्टीचा हा आधीपासून बालेकिल्ला राहिलेला आहे. आज भारतीय जनता पार्टीमध्ये ह्या निवडणुकीमध्ये असे अनेक कार्यकर्ते लोक प्रवेश करत आहेत, तर याच्यावरनं आपण समजू शकतो की हा भारतीय जनता पार्टीचा किल्ला आधी होता आणि आजही आहे आणि इथे ही सीट जास्तीत जास्त मतांनी निवडून जाईल.